ठेवलाय. सगळे सेमी पूर्ण आले की या ठिकाणी सेमी 3 चा निकाल दिला जाईल. हा सोडा, ड्रोन वरती गेला. सलीम भाई सोडा.
सोडा. निशाणी पंच आजच्या या मैदानातला सेमी 4 सोडायचंय.
माईक बंद करा.
लागला बकासूर, लागला लागला बकासूर लागला. Semi pass Bakasur.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बबलू चाचाचं.
Bakasur semi pass.
Semi final 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी 4 निकाल. तास क्रमांक 2 वर गाडी नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचवले आणि अर्णव साळुंके यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी राहुलदादा पडतोय कडेपूर आणि सुधीरदादा पडतोय कडेपूर यांचा या ठिकाणी वजीर पाहिला. सुंदर गाडी आणि बबलू चाचाना गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
वळवा आणि शाळेबांच्या गाड्या वळवा आणि गाड्या सोडून येणार या ना बाहेर ना काय वळवा गाड्या वळवा.
सुंदर अशी गाडी पळवली वजीर आणि या बकासूरची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी ज्या बैलानं हे बैलगाडी क्षेत्र गाजवलं असा स्वर्गीय हिंद केसरी मानक्या फॅन्स क्लब कडेपूर, विजू ड्रायव्हर कडेपूर यांच्याकडून या ठिकाणी बबलू चाचाला 500 रुपयाचं बक्षीस आलंय. चाचा आपलं बक्षीस घेऊन जायचंय. ज्या बैलानं हे बैलगाडी क्षेत्र गाजवलं, बिंजोरचा आणि 3 फेऱ्याचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा सोनारपाड्याचा मानक्या आणि या मानक्या बैलाच्या स्मरणार्थ विजू ड्रायव्हर कडेपूर यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपये बबलूला.
वळवा आणि शाळेबांचा सेमी 2 वळवायचंय. वळा सेमी आजच्या या मैदानातला 2 वळेला आहे. इकडे तिकडे फिरणारे साईडला उभा राहा. अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांचं मैदान आणि आजच्या या वांगीकरांच्या मैदानातला सेमी 2 सुटतोय. 2 मध्ये 1 नंबर वरती गाडी आहे.
नील गणेश जगताप पंधरे येवलेवाडी. 2 नंबर वरती गाडी काल भैरवनाथ सर्जा फॅन्स क्लब असंद. 3 नंबर वरती गाडी बडेबाव शिवा तुषार घोरपडे 10 10 सरकार विगर पनवेल सदाशिवगड. 4 नंबर वरती गाड्या जारमान प्रसन्न वांगी आणि 5 नंबर वरती गाडी अमोल होलमुखे कुणाल भाऊ नांगरे वांगी. हा सेमी या मैदानातला 2 वेळा.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पाहिली, बकासूरची गाडी आणि त्याच्याबरोबर वजीर पाहिला. या वजीर बैलाचे मालक प्रसिद्ध उद्योजक राहुल शेठ फरतडे कडेपूर यांच्याकडून चाचाला 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजकाला 500 रुपयाचं बक्षीस आहे. दादा, आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. आयान दूध संकलन लखन मोमीन हिंगणगाव खुर्द यांच्याकडून बबलू चाचाला 500 रुपयाचं बक्षीस आलं. चाचा, आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाड्या वळ्या आजच्या मैदानातला सेमी 2 खाली वळून सज्ज आहे. सुधीर दादा फरतडे कडेपूरकर.